आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. दोन हजार पंचवीस रविवार, आपल्या भारत देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हा मंगल दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत. गणराज्य दिनानिमित्त ध्वजवंदनाचा कार्यक्रम आपण आज आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त मान्यवर पाहुणे, माननीय मुख्याध्यापक आमच्या आमंत्रणास मान देऊन आपल्यात उपस्थित आहेत. त्यांचे मी शब्दसुमनांनी सर्वप्रथम स्वागत करते. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. त्याची गाथा ठेवितो त्यांच्या चरणी माथा. मान्यवरांच्या उपस्थितीत पुढील कार्यक्रमास सुरुवात करूया. आजच्या ध्वजवंदनाचा, ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम आपण विद्यालयात आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्रीयुत दळवी सर, आपल्या शारदा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव, त्याचबरोबर ठाणे.